नमस्कार, मी Pravin Mahajan आपणा सर्वांचं न्यूज महाराष्ट्र एक्सप्रेसमध्ये हार्दिक स्वागत करतो. मित्र हो, जगात माणुसकी हरवत चालली आहे, माणसात माणुसकीच राहिली नाही अशी ओरड आपल्याला ऐकायला मिळते. पण या माणसांच्या कोलाहलात, या गोंगाटामध्ये माणुसकी हरवत चालली अशी जरी आरोडी उठली असेल तरी माणुसकी अजूनही शिल्लक आहे. माणसातला चांगुलपणा अजूनही शिल्लक आहे. अशीच एक प्रेरणा देणारी गोष्ट घडलेली आहे, ती मी आज आपल्या प्रेरणा कट्ट्यावरती मी आपल्याला आपल्याला सांगणार आहे, आपल्याशी शेअर करणार आहे. ही गोष्ट आहे पाचोरा तालुक्यातली. पाचोरा जळगाव रस्त्यावर बिल्दी धरण आहे. त्या धरणात काल परवा सौ वर्षा विजय पाटील, वय वर्ष पंचावन्न, या महिलेनं बहुडा धरणात उडी टाकली, आत्महत्येचा प्रयत्न केला आणि त्याच क्षणी एक देवमाणूस धावून आला, जो त्याच मार्गावरनं पुढे बांधकाम कामासाठी जात होता. असा बांधकाम कामगार वसीम हुसेन शहा पाचोऱ्यात बाहेरपुरा या भागात राहणाऱ्या या युवकानं या एका आईचा, या एका लेकीचा जीव वाचवला. खरोखरच खूप मोठी गोष्ट वसीम शहा या युवकाने केलेली आहे. आता हा रमजानचा महिना सुरू आहे. खरंच खरी पुण्याई कमवली आहे या व्यक्तीनं. याचं कितीही कौतुक केलं गेलं तरी थोडंसं मित्र, तरीही त्याचा सन्मान पाचोऱ्याचे पोलीस निरीक्षक अशोक अशोक पवार आणि सरपंच मनोज पाटील अशा अनेकांच्या उपस्थितीमध्ये त्याचा यथोचित गौरव करण्यात आलेला आहे. आपल्या आसपास अशा अनेक घटना घडतात ज्या आपल्याला आनंद देतात, प्रेरणा देतात, मनाची सकारात्मकता बहाल करतात आणि एक सकारात्मक असलेली गोष्ट आहे.
प्रेरणा देणारी ही गोष्ट आहे. तर मित्र हो, आपल्या जीवाची पर्वा न करता या माणसानं या माऊलीला वाचवलेलं आहे. नाही तर आपण पाहतो, मला काय त्याचे, बुडतोय बुडू देत, रस्त्यावर ऍक्सिडेंट करून पडलेला आहे मरू देत, अशी इथली अनेकांची मानसिकता असते. लोक बघून घेतात आणि पुढे चालले जातात. पण आमच्या वसीम हुसेन शहा हा आयडियल पर्सन माणूस आहे, ज्याचं मी आमच्या न्यूज महाराष्ट्र एक्सप्रेसतर्फे मनापासून अभिनंदन करतो. पाचोरा शहर असेल, जिल्हास्तरावर या युवकाचा गौरव व्हावा अशी माझी मनापासून इच्छा आहे. मी लवकरच पाचोऱ्याला जाऊन त्याचा यथोचित सत्कार करेल. आपल्याही आजूबाजूला जर अशा घटना घडत असतील सुखावह आनंददायी, तर जरूर आपणही अशा आनंदाचा भाग व्हा. एवढंच मी प्रवीण महाजन आपल्याला सांगतो. धन्यवाद.